नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसदच्या भाजी मंडीत घाणीचे साम्राज्य, डुकरांचा मुक्त संचार, भाजीपाला नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयाला लागून असलेली भाजी मंडी. या भाजी मंडीमध्ये शेतकऱ्यांनी आणलेला भाजीपाला अक्षरशः चिखलामध्ये व घाणीमध्ये ठेवावा लागतो. त्यामुळे पुसद तालुक्यातील व शहरातील सर्व नागरिकांना घाणयुक्त भाजीपाला खावा लागतो. त्या ठिकाणी भाजीपाल्याच्या आजूबाजूला व भाजीपाला ठेवण्याच्या ठिकाणी डुकरांचा मुक्त संचार असतो. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस शरद मैंद यांनी या अतिशय गंभीर बाबीकडे लक्ष वेधून नागरिकांच्या आरोग्याला होणारी हानी तात्काळ थांबवण्यासाठी आंदोलनामार्फत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती, उपसभापती, सचिव यांना निवेदन देऊन तात्काळ व्यवस्था करण्याची ताकीद दिली व शेतकऱ्यांचा भाजीपाला जोपर्यंत स्वच्छ जागेवर ठेवल्या जाणार नाही तोपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीने वसुली करू नये, अशा आशयाची तक्रारीमध्ये नमूद केले आहे.
आणि ते बी आणायले तर उपकार करायला झाले. लोकांच्या मतावर निवडून यायले, लोकांच्या मतावर 72 वर्षापासून राज्य करायले, ते काय उपकार करायला झाले? 2 कोटी शासनाचा पैसा, राज्य शासनाचा, इन्कम टॅक्स भरणाऱ्याचा, कोणाच्या घरचा नाही आहे. ते नका सांगू त्याच्या पाठपुराव्याला आले म्हणून. ही ताकद आमच्याच आहे वैयक्तिक जाऊन आणायची.
आणि आलेच नाही ना.
आलीच नाही अजून.
अहो, जे आलेले काम पूर्ण नाही झाले ते केव्हा येतील? जे निधी देता येत आला तेच काम पूर्ण नाही झाले.
अहो, प्रमादच झाली.
यायचे कोण अजून राहिले?
प्रमाद.
भाऊ, कशा संदर्भात होतं आजचं आंदोलन?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही भाजी मंडी मागील जवळजवळ 2006 पासून इथं वास्तव्यात आहे आणि या भाजी मंडीची अतिशय बिकट परिस्थिती आहे. ती कालच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलीच आहे, ती आपण संपूर्ण सर्व पुसदवासियांनी बघितली. या भाजी मंडीमध्ये ज्या बेसिक सुविधा लागतात, जसं की कमीत कमी या भाजी मंडीचा जो प्रिमायसेस आहे तो एक तर बेड केले, पूर्ण बेड सिमेंट बेडचा असला पाहिजे किंवा पेवर्स ब्लॉक लावलेले असले पाहिजे. जे शेतकरी सकाळी 4 वाजल्यापासून या इथं आपल्या भाज्या घेऊन येतात खेड्यापाड्यावरून, त्यांच्यासाठी कोणत्या शौचालयाची व्यवस्था नाही, त्यांच्यासाठी शुद्ध पाणी पिण्याची व्यवस्था नाही. तर या तीन प्रमुख मागण्यासाठी आजचं हे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारतर्फे आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं दिलेलं आहे. आणि जवळजवळ 45 ते 1 घंटा आम्ही सभापती, उपसभापती आणि सचिव आणि संचालक मंडळातील सदस्यांसोबत चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की येत्या 8 ते 15 दिवसामध्ये शौचालयाचं तर ते उद्यापासूनच हे पूर्ण दोन्ही तिन्ही शौचालय ओपन ठेवणार आहेत कास्तकारांसाठी हे ऑफिसचे. आणि तिथं ते म्हणजे खुलं राहणार आहे कास्तकारासाठी, फेरीवाल्यांसाठी इथलं शौचालय. आणि वॉटर फिल्टरचं जे ROचं पाणी आपल्याला हॉकर्सला, कास्तकाराला द्यायचं आहे, त्याची व्यवस्था ते 8-15 दिवसात करून देतो असं ते म्हणाले. आणि त्याचप्रमाणे राहिला सर्वात प्रमुख मागणी की इथं पेवर्स ब्लॉक लावणं फार आवश्यक आहे. अतिशय घाणीचं साम्राज्य आहे आणि हा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे. तर त्यांचं असं म्हणणं आलं की त्यांचे जे नेते आहेत त्या नेत्यांसोबत ते चर्चा करून या पेवर्स ब्लॉकबद्दल ते निर्णय घेतील आणि लवकरात लवकर येथील हे एरिया प्रिमायसेस हा पेवर्स ब्लॉक किंवा बेडने, पूर्ण सिमेंट बेडने करण्यात येईल. परंतु आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला हे सगळ्या मागण्या, जे काही आम्ही मागण्या मागितलेल्या आहे त्या मागण्याचा आज आम्ही जे दिलेलं निवेदन आहे ते निवेदन त्यांनी त्यांच्या संचालक मंडळामध्ये ठेवायचं, संचालक मंडळाचा ठराव घ्यायचा आणि आम्हाला लेखी द्यायचं की हे तिन्ही मागण्या आमच्या कधी कंप्लीट होणार. आणि एक महिन्याच्या आत जर या मागण्या पेवर्स ब्लॉक सहित पेवर्स ब्लॉकचं काम चालू नाही झालं आणि या दोन मागण्या कंप्लीट नाही झाल्या तर आम्ही पूर्ण पुसद शहरामध्ये, यांना आम्ही तसं सांगितलं की आम्ही पूर्ण पुसद शहरामध्ये भीक मागो आंदोलन करणार आहोत. आपली कृषी उत्पन्न बाजार समिती भिकारी झाली असं आम्ही डिक्लेअर करून गावात पूर्ण होर्डिंग लावणार आहोत आणि घरोघरी जाऊन, कारण हा सर्व पुसदवासियांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, जीवनमरणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळे आरोग्यास धोका निर्माण आपल्या पुसदवासियांमध्ये होऊ शकतो आणि होत आहे. त्यामुळे प्रत्येक डोअर टू डोअर जाऊन आम्ही सर्वांना विनंती करणार, हातपाय जोडणार आणि त्यांना सांगणार की आम्ही आपली इथली कृषी उत्पन्न बाजार समिती ही भिकारी झालेली आहे, त्यांच्याकडे तेवढे पैसे नाही आहेत आणि ते काही हे पेवर्स ब्लॉक आणि सिमेंट बेडचं काम करू शकत नाही आणि इथल्या राज्यकर्त्याची ती कॅपॅसिटी नाही की आम्ही वरून फंड आणून इथं पेवर्स ब्लॉक आणि ते आम्ही करणार आणि आम्ही पूर्ण लोकवर्गणी करून इथलं बेड आणि पेवर्स ब्लॉक आम्ही लावणार आणि बाकी सुविधा आम्ही शेतकऱ्याला देणार. हा अल्टिमेटम त्यांना आम्ही दिलेला.
शरद भाऊ मैंद यांच्या नेतृत्वाखाली अनुकूल भाऊ चव्हाण व इतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे सर्व कार्यकर्ते इथं आज आले, आम्हाला निवेदन दिलं. त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन येणाऱ्या समोरच्या 2-4-8 दिवसात मीटिंगमध्ये ठेवून या ज्या निवेदनावर ज्या ज्या मागण्या आहेत त्या प्राधान्यक्रमाने तातडीनं सोडवण्यात येतील आणि कोणतंही यापुढं तुम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार नाही अशी मी शब्द देतो तुम्हाला इथं. आणि तात्काळ हे पूर्ण पूर्ण करू.
महत्वाचं ते हॉकर्स नाही थांबा,
सभापती साहेब, आपण काय या निवेदनाची वाट पाहत होते का?
नाही नाही,
हॉकर्सचं सांगा.
नाही नाही, आतापर्यंत हे एवढ्या चिखलामध्ये
दहाव्या महिन्यात ऑक्टोबर 2024 मध्ये बाजार समितीच्या मूलभूत सोयीसुविधासाठी 2 कोटी रुपये जिल्हा खनिज विकास निधीमधून मंजूर करण्यासाठी माननीय तत्कालीन आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांनी सतत पाठपुरावा करून ते 2 कोटीचे पूर्ण इस्टिमेट वगैरे B&C मार्फत जिल्हा खनिज विकास निधी येथे आम्ही 10 ऑक्टोबर 2024लाच पाठवलेले आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे ते थांबलेले आहे. तेही म्हणजे बाजार समितीसाठी 2 कोटीचे मंजूर झालेले आहे व मंजूर होतील, प्रशासकीय मान्यतेसाठी ते प्रलंबित आहे, तेही तात्काळ आम्ही करून घेऊ. जोपर्यंत इथं सर्व सुविधा उपलब्ध होणार नाही, 2 सुविधा तर आम्ही तातडीनं म्हणजे 2-4 दिवसात सुरू करू. आरोच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था व गट्टूची व्यवस्था झाल्यावर हे सर्व कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतरच जे फेरीवाले आहेत त्यांच्याकडून जे 20 रुपयाची वसुली होती ते तात्पुरतं ते आम्ही ठराव घेऊन स्थगित करू.
तोपर्यंत सांगा ना, जोपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोण्याही फेरीवाल्याने 20 आणि 30 रुपये द्यायची आवश्यकता नाही. नाही, स्थगित वेगळं.
नाही, पण हे भाजीपाला जे या ठिकाणी भरते त्याच्यासाठी या एवढ्या चिखलामध्ये जे भाजीपाला असते त्याच्यासाठी काय उपाययोजना करणार आपण तातडी?
बंद करण्यात येईल ते जे वसुली आहे त्याच्यासाठी ते इस्टिमेट वगैरे झालेला 41 लाख रुपये त्याच्यात टाकलेले आहे. इस्टिमेट झालं B&C मार्फत म्हणजे तिकडे गेलेलं आहे कलेक्टर.
धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.